आणि इकडशी दालदी चालूच आहेत आपल्या बंदरावरची येतात घराजवळ. काय आहे काय मावरा
हाय हायर भेटलं थोडासा महावरा आहे.
देखून दे हयर. तर मस्तपैकी डबत या का मावरा आहे थोडासा. <laughs> हय हयर येतात हे काय हयर.
हे हायर आहे.
अवरी पब्लिक आमच्या गावातनच चरते एसट्यात. तर हे बघा पिटसईच्या स्टॉपवर पोहोचलोय आणि पिटसईच्या स्टॉपवरून बऱ्याचशा लोकांना गाडीत नाही घेतलं आपल्या कंडक्टरने, कारण ऑलरेडी जाम गर्दी आहे. तर कालवावाले बसल्यात <laughs> नाही व्हिडिओ बनवायले. इथे काही चिंबोरी.
खेकरी ही बघ दारी दारी घेतली हो.
अरे वा, कंचे तुम्ही?
राटारची.
राटारच्या मावशी आहेत ते पण राटारचेच काय? ह्या पण राटारच्याच. मी वाशाचो आपल्या. आणि या कसला मावरा आहे? हा
चांगली मच्छी आहे बघा, आताच कापल्या हे बघ.
पण कसला आहे मावरा? शिवरा. आणि आणि आपण तल्या पोचलो ना का थोडंसं तल्याच्या मार्केटमध्ये पण जाऊ, मच्छी मार्केटमध्ये, आणि काय काय मावरा आहेत आपण देखू. आणि तल्याचा भाजी मार्केट वगैरे गेलो तर जाऊ, लवकर गेलो तर, कारण थोडंसं लेटच पोचू आपण, कारण आपण एसट्याने चालल्याव आपल्या लालपरीने. आपली गाड्याला वगैरे काय झाले नाही, बाईक वगैरे व्यवस्थित आहे, पण मुद्दामच आपल्या एसट्याने मस्तपैकी एसट्याचा प्रवास तुम्हाला दाखवायचा आहे म्हणून एसट्याने चाललंय, बाकी काही दुसरं कारण नाही. आणि ते काही म्हावर म्हावरवाले आहात आपल्या पावणे दहाच्या कारण तल्या चालल्यात. या त्यांचा म्हावरा आहे, तल्याच्याच बाजारात चालले दिकाव. आणि इकडशी दालदी चालूच आहेत आपल्या बंदरावरची येतात घराजवळ. काय आहे काय मावरा
हाय हायर भेटलं थोडासा महावरा आहे.
देखून दे हयर. तर मस्तपैकी डबत या का मावरा आहे थोडासा. <laughs> हय हयर येतात हे का हयर.
हे हायर आहे.
अरे वा जबरदस्त, सापासारखा आहे हयर. अरे का सचिनने पण उचलला लगेच. <laughs>
बंपर मार गलत गलत घाल शिव शंभू.
हे देखा <laughs> जबरदस्त.
आता का काशाचा फोटो गेलो, काशाचा फोटो आता गेलो.
ठेव ठेव. हम्म चला thank you.
Thank you.
हा चला तुम्ही पण तल्या चालल्या. हे काय आपलं हरचंद मामा आणि आमचं नाना आपले शिपाय ग्रामपंचायतीचं, ते पण तल्या चालल्यात आपल्यासोबतच. काय काम करला मग तल्या?
पहिला नाही काम करा शिवार त्यांना.
ते म्हणजे तुम्ही इकडेच अशीव ना, हे मसल्या गाड्यान जाती ना, मी तल्या चालल्या मग मला वाटलं तल्या येत आहो. ऐसा ऐसा काय काम काढला शिवाय त्यांना? इथे काही धंद्याला जाणारी हौशी पोरा. <laughs> काय रे काय हाय काय मावरा? अरे बापरे, रिकामच येतात. हो हम्म तर इकडं आमचा तला रोड आणि इकडं हा मसला रोड. इकडची एस टी एल आमची तल्या जावला. आमचं नाना मस्तपैकी गेलो बाईकला हात करून तर मजगावपर्यंत झालं. हे का बहुतेक पावणे दहा वाजलं तरी पण एस टी नाही आले अजून. आणि आमच्या बंदरावरची दालदी चालूच आहात. हे देखा हे हे आ काय जून टाकाव चाललंय वाटतं. केव्हा गंजा साठ करेन मागलं असेल. तर फायनली करेक्ट दहा वाजता एस टी आलेली आहे. कंडक्टर पण उतरलो गणाला. अवरी पब्लिक आमच्या गावातनच चढते एसट्यात. मोबाईल परलो गाड्यात ना, आई शपथ.
फोन केलेला तिथून मला ना म्हणते गाडी अशी तर बघा.
म्हणजे एस एसट्यात पडलेलो काय? यांचं फोन एसट्यात पडलेलं, एसटीत पडलेलं काय? ठीक आहे, नशीब. एसटी एकदम फुल आहे. आपल्या कुमल्यातले पण माणसं आहेत. लास्टला जाऊन बैसावं लागेल वाटतं.
तिला उतरून टाकला असतो. तू तुझी शीट तुझी गाडी झाली बस. कशाला मग तिकीट दिलं आहे मग वारी त्या मांगा बसला, त्या मांगा माणसाला
चला, बाई पण आहेत आमच्यासोबत.
पोरीला, लहान पोरीला तर उतरून टाकला तर लागला बिगला मग तिला तिला काही नाही लागणार. तिला लागल पण तिला नाही लागणार. तुझी दादागिरी होतो ना का?
ते सरात ना आमच्या मजगावच्या बँकेत कामाला आहेत. त्यांचं फोन एसट्यात पडलेलं वाटतं, तर मजगावशी पटकन बाईक घेऊन आले त्या फोनसाठी. आणि प्रकाश पण आले माझ्या बाजूला पैसा बावीशीच चरलंस. चला मग मस्तपैकी आता निसर्ग दाखवत दाखवत तुम्हाला नेन. एस टी एवढीशीच करतोय. तीस रुपये तिकीट आहे आमच्या गावात ना तल्या जावा. का तर रवलं पोचल्यावर रवलत माणसं देखा किती आहेत. आधीच गाडी फुल आहे आणि ते रवलं गर्दी, फुल गर्दी. बापरे, एवढ्या माणसांना जागो कसं काय होईल.
आणि ही गाडी आहे ना नेहमी फुल होऊन जात असतं. मसला तला जी पावणे दहाची गाडी आहे ना, नेहमी नेहमी गर्दी असतंच या गाड्याला. मी पण बऱ्याच वेळेला जाते ना कॉलेजला वगैरे या गाड्याने. हे बघा आतून पण आता फुल भरत जाईल. ऑलरेडी सगळ्या सीटवर बसल्यात माणसा. आणि पुढं अजून बरंच गावात, हे तर पहिलंच गाव लागले आमच्या गावापासून. चार किलोमीटर अंतरावर आल्यावर फक्त पहिलंच गाव आणि फुल गर्दी. एक नंबर आवाज आहे. तर आता कुड्यात पोचल्या. कुड्यात देखा थोडीशीच माणसात, थोडीशी उतारतात पण उतारले तर खाली होईल बहुतेक. मांदाडला उतारते वाटतं. ते शाळेतली पोरं पण आहेत मांदाड हायस्कूलची. हा मामा. कुड्यात पण दोन स्टॉप आता, दोन ठिकाणी बस थांबतं. अजून एक स्टॉप येईल कुड्याचाच. गतिरोधक यो देखा, हे स्टॉप आहे, पुढचं स्टॉप आहे. आवरा मोठा कुड्याचं गाव आहे आणि पब्लिक कुड्याची. हे जे सालाचा कपडा आहेत ना ते आपल्या मांदाडा शा शाळा आहे, हायस्कूल, मांदाड हायस्कूल. त्या सालाची पोरा पण याच एसटीने येतात. ते आमच्या मांदाडचा चेकपोस्ट आणि आता मांदाडला गाडी पोचले. सालवाली पोरा उतारली बहुतेक. आणि आता मांदाडच्या आतमध्ये गाडी चाललंय. आशा होती की हत तरी बहुतेक गाडी खाली होईल, पण कोणूच कोणूच नाही उतरे. सालवाली पोरा फक्त उतरली आणि एक दोन माणसं कोणतरी उतरतात उतरतात उतरतात. महिला मंडळ जी रोवलत चढलेली ना ती उतरतात.
काहीतरी काम असेल महिला मंडळचा रौलत म्हणून आवरी पब्लिक एकदाच चढले. रौलतची माणसं बहुतेक आता उतारली, गाडी बऱ्यापैकी खाली झाली, उतरतात हळूहळू. हम्म आत्ता चढावला सुरुवात झाली फायनली. इथे का बहुतेक गाडी खाली जायली. आणि एकदा का मांदाड सोडला ना का यो हायवे सारखं रस्ता चालू होता. यो शिमटाचा रस्ता असतो ना एकदम रुंद, तो रस्ता चालू होता मांदाडच्या पुढ्यापासून. आणि असं मंदा मंदा तर खलटा आहे, मंदा मंदा गॅप सोडलेलंच आहे. तर आता तारस्त्याला पोहोचलेलो आहोत. आणि तारस्ता हा गाव मी पाठच्या व्हिडिओत दाखवलेला आहे बघा, तेव्हा ना बहुतेक नीट नाही दाखवायला भेटलेला, तर आता बघून घ्या परत एकदा. मस्त गाव आहे, एकदम जमिनीच्या खालती आहे. जराशी आता जागो असतं ना तर मस्त दाखवा भेटलं असतं, पण काय उरूस तरी पण दाखवला जमला तैसा. तर हे बघा पिटसईच्या स्टॉपवर पोहोचलोय. आणि पिटसईच्या स्टॉपवरून बऱ्याचशा लोकांना गाडीत नाही घेतलं आपल्या कंडक्टरने, कारण ऑलरेडी जाम गर्दी आहे. आणि इथून जाण्यासाठी म्हणजे हयेतनं जावासाठी गाडी हात, त्यामुळे त्यांना नाही घेतला. पुढची गाडी येईल त्या गाड्याने या. तर इथनं तल्या जावासाठी बरेचशा गाड्या असतात, कारण या तल्याच्या जवळ पडतं ना, मग येते ना आता त्यांची पण गाडी पकडून ती लोक. तर फायनली तल्यात पोचले होता.
फुल गाडी भरूनच आले तल्यात ना पण. इथे का कत्तच गाडी खाली नाही दिली, आता तल्यात खाली होईल, कारण या लास्ट स्टॉप आहे. नंतर परत मसल्यात फिरून झाली हीच गाडी. तल्यांची दुकानं बस स्टॉपवर आता पोचताव. लाल पर्य उभेच आहात. ते आतमध्ये गाडी नाही नेऊ शकत, हातच खाली करून घेतात. तर एका कंडक्टर पण उतरला आणि आता माणसं उतरतील. इथे गावरी फुल भा गाडी भरून आले लास्ट पर्यंत, एकदम लास्ट पर्यंत. आम्ही मस्त निवांत बसलेलो. <laughs> इथे का आपली गाडी खाली होते आणि तल्यात गर्दी होते. हा अकराला पाच मिनिटं असताना पोचल्या आणि बहुतेक सगळी पूर्ण गाडी होसपर्यंत पाच मिनिटं तरी जातील वाटतं. थोडीशी माणसं उतरली, थोडीशी बाकी आहेत आणि आता एस टी पुढे घेतात. तर मसले एस टीला पण जाणारी माणसं गर्दी करतील. आज तल्यात फुल गर्दी आहे, काही समज नाही. आज सोमवार आहे आणि गर्दी. अरे प्रकाश, जाम माणसं आहेत आज तल्यात, अवरी माणसं नसतात नेहमी.
आज काय भाऊ, तुमचा तलाव फुल भरलोय.
<laughs> काही समज नाही काय आहे तल्यात. मित्रांनो, हा युट्यूबला टाकता. तर आता उतारलाच लगेच आपल्याला मच्छी मार्केट दिसर आणि चरावला पण अवरी पब्लिक फुल. बापरे, इकडेच मच्छी मार्केट आहे या ठिकाणी. आणि जवरी येताना भरून आली ना तवरी आता जाताना पण भरून जाणार आहे वाटते गाडी. मी ते एकदम शॉकच झालोय. अरे जाम मोठं फॅन आहे तुमचं. आमच्या राठरचं डान्सर भेटले आज गाड्यात उतरल्या उतरल्या. कुठून आल्या? चिमोरी विकली, आता येऊन सकाळी जेवं लागतं. हा युट्यूबला आपलं ब्लॉग बनवतोय. तुम्हाला माहिती नाही वाटतं माझं चॅनल? माझा व्हिडिओ नाही देखली बाबा. अरे देवा, तुम्हाला मोबाईल आहे
ना हाय.
द्या, तुम्हाला काढून दाखवतो. ते चिंबोरी विकून झाली आपल्या भांजी मामाची. गाड्यातनं उतरल्या उतरल्या भेटलो. आता आपण मार्केट देखूया. हात ना चरीन देखा मार्केटला छोटासा मार्केट आहे आमचा तल्यांचा. हे आता कालवावाले बसल्यात. नाही व्हिडिओ बनवायले. ते काही चिंबोरी
ही बघ दारी दारी घेतली हो.
अरे वा, कंचे तुम्ही?
राटारची.
राटारच्या मावशी आहेत. ते पण राटारचेच काय? ह्या पण राटारच्याच. मी वाशाचो आपल्या. आणि या कसला मावरा आहे? हा
चांगली मच्छी आहे बघा, आताच कापला हे बघ.
पण कसला आहे मावरा? शिवरा
पन्नास कापला, ताजी मच्छी, काटा नाही काय नाही त्याला.
ताजा आहे काय? देखते आधी काय सोबत देखते आधी.
तू कुठला?
मी वाशाचो.
ए कुणाचं तुम्हाला?
नरू नरू गोविंद भिकारी, नर्मदा भिकारी, नर्मदा भिकारी.
त्याला लागते.
हो त्याला बोला लागतं गाड्यात ना उतारतीच बरं भेटलो. हो काय? अरे वा, आपल्या भांजी भाऊजीचीच बहिणीस. एक मार्केटला पण फुल गर्दी आहे. या आमच्या गावांचा मावरा दिसतोय, या आमच्या गावांचा मावरा दिसतोय बोलू. <laughs> जास्त राटारचे आणि आपल्या वाशाचीच पोरं आहात, आपल्या मच्छी विकणार आहात आपली राजू आजी. तर चला थोडक्यात, तर थोडक्यात तुम्हाला आमचा तल्याचा मार्केट दाखवला, मावराचा छोटासा मार्केट. आणि आता मला जावं लागेल कॉलेजला, कारण टाइम झाले अकरा वाजलं, दहा वाजता जावंच होता. एकला एक तास लेट ऑलरेडी झाले मी, त्यामुळे चला आता तल्याच्या बाहेर आहे, बहुतेक दोन तीन किलोमीटर बाहेर आहे आधीच काय आमचं कॉलेज, चालत जावं लागेल म्हणा.